नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, ज्या लेकीनं स्वतःची किडनी देऊन आपल्या वडिलांना जीवनदान दिलं, त्याच लेकीला सख्या भावानं अक्षरशः चपलेनं मारहाण केली. ज्या लेकीनं कठीण काळात आपल्या कुटुंबाची जबाबदारी उचलली, Lalu Prasad Yadav यांना मरणाच्या दारातून बाहेर काढलं, आज तीच लेक यादवांचं कुटुंब आणि राजकारण सोडून दूर जाते. हो, Lalu Prasad Yadav यांची लेक Rohini Acharya यांच्या एका धक्कादायक ट्विटनं अख्ख्या देशाला हादरवून सोडलंय. Rohini Acharya यांनी Tejashwi Yadav, संजय यादव आणि रमीज अशा तीन लोकांची नावं घेत त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. बिहार विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर यादव कुटुंबात पडलेली ही फूट देशभरात चर्चेचा विषय ठरते. ज्या लेकीनं आपल्या बापाला किडनी दिली, जीवनदान दिलं, मरणाच्या दारातून बाहेर काढलं, आज तीच लेक त्या कुटुंबाला सोडून दूर का जाते बरं? Tejashwi Yadav यांनी खरोखरच आपल्या सख्या बहिणीवर चप्पल उगारली होती का? Rohini Acharya यांचा नेमका आरोप आहे तरी काय? त्यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा इथपर्यंतचा हा प्रवास कसा राहिलाय, याचा सखोल आणि सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. बिहार विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला, ज्या निकालात एनडीए आणि भाजपला ऐतिहासिक बहुमत मिळालं. त्याच निकालात आरजेडी आणि महागठबंधनचा अक्षरशः सुपडासाफ झाला आणि याच निकालानंतर Lalu Prasad यादवांच्या कुटुंबात एक मोठा वाद निर्माण झाला. निवडणुकीच्या निकालातून यादव कुटुंबाला मोठा धक्का बसला आणि याच धक्क्याचे पडसाद Rohini Acharya यांच्या एका ट्विटमध्ये पाहायला मिळाले. Rohini Acharya यांनी पहिल्यांदाच राजकारणातून आणि कुटुंबापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयानंतर Rohini Acharya यांना शिवीगाळ झाली, मारहाण झाली. एका मुलीला, आईला आणि सगळ्यात लाडक्या लेकीला अपमानास्पद वागणूक देण्यात आली, असा खळबळजनक गौप्यस्फोट या रोहिणी यांनी केलाय. Rohini Acharya यांचा प्रवास आणि राजकीय कारकीर्द जाणून घेण्याआधी त्यांनी ट्विट काय केलंय तेही पाहूयात. काल एका मुलीला, बहिणीला, एक विवाहित स्त्रीला, आईला अपमानित करण्यात आलं, अश्लील शिवीगाळ करण्यात आली, मारहाणीसाठी चप्पल उचलली गेली. मी माझ्या आत्मसन्मानाशी तडजोड केली नाही, सत्याशी तडजोड केली नाही आणि फक्त याच कारणामुळे मला अपमान सहन करावा लागला. काल एक मुलगी मजबुरीने आपल्या रडणाऱ्या आई वडिलांना आणि बहिणींना मागे सोडून आली. माझ्याकडून माझं माहेर हिरावून घेतलं, मला अनाथ केलं गेलं. तुम्हा सगळ्यांनी कधीही माझ्यासारख्या या वाटेला जाऊ नये.
कोणत्याही घरात रोहिणीसारखी मुलगी आणि बहीण जन्माला येऊ नये, असं रोहिणी यांचं धक्कादायक ट्विट होतं. आता यानंतर जाणून घेऊयात रोहिणी यांच्याबद्दल. Rohini Acharya Lalu Prasad Yadav आणि रबडी देवी यांची दुसरी लेक आहे. लालू प्रसाद यादवांना एकूण नऊ अपत्य आहेत. त्या नऊ अपत्यांपैकी सात मुली आणि दोन मुलं आहेत. त्यातीलच एक म्हणजे Rohini Acharya. Rohini Acharya यांनी एम बी बी एस ची डिग्री मिळवली. अर्थात त्या पेशानं डॉक्टर आहेत, परंतु त्यांनी डॉक्टरकीची प्रॅक्टिस केली नाही. Rohini Acharya विधानसभा निवडणुकीत आपल्या भावाच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करत होत्या, पण विधानसभा निवडणुकांच्या धक्कादायक निकालात त्यांच्या पक्षाचा पराभव झाला. Rohini Acharya यांचं चोवीस मे दोन हजार दोन साली समरेश सिंग यांच्यासोबत लग्न झालंय. समरेश हे सिंगापूरमध्ये I T सेक्टरमध्ये काम करतात. Rohini Acharya यांना तीन अपत्य आहेत, ज्यात एक मुलगी आणि दोन मुलं आहेत. लग्नानंतर Rohini Acharya नवऱ्याबरोबर सिंगापूरमध्ये राहत होत्या. तेव्हा त्यांनी परिवाराला प्राथमिकता दिली होती आणि त्यानंतर त्या राजकारणात उतरल्या होत्या. मात्र त्यांच्या सासरच्या मंडळींचा राजकारणाशी दूरदूरपर्यंत संबंध येतच नाही. रोहिणी यांचे सासरे राव रणविजय सिंग I R S अधिकारी असल्यामुळे त्यांचे Lalu Prasad Yadav यांच्याशी चांगले संबंध होते. दोन हजार बावीस साली जेव्हा Lalu Prasad Yadav यांची प्रकृती अतिशय चिंताजनक होती, त्यावेळी Lalu Prasad Yadav यांना किडनी देण्यासाठी खंबीर उभ्या राहणाऱ्या या रोहिणी आचार्यच होत्या. त्यांच्या या निर्णयामुळे त्यावेळेस त्या अख्ख्या देशभरात चर्चेचा विषय ठरल्या होत्या. विशेष म्हणजे त्यावेळी Tejashwi Yadav यांनी आपल्या बहिणीचं कौतुक करणारी एक ट्विटर पोस्ट सुद्धा लिहिली होती. ती पोस्ट सुद्धा आता चर्चेचा विषय ठरते. पण आज त्याच Rohini Acharya यांनी आज भावांकडून शिवीगाळ आणि नको त्या शब्दात बोलण्यात आलं आणि चप्पल सुद्धा उगारण्यात आली असे गंभीर आरोप केले. यावरून Rohini Acharya यांच्यावर चप्पल उगारणाऱ्या Tejashwi Yadav यांना खरोखरच पराभव पचवता आला नाही का? त्यांनी बहिणीवर हात उचलला का? असे गंभीर प्रश्न चर्चेचा विषय ठरतायत. असो, ज्या रोहिणी यादवांनी स्वतःची कौटुंबिक भूमिका चोखपणे पार पाडली, अशा या लेकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.